ज्यावेळेस नांगूर भरपूर घुसा लागला, पुढं निबर रान लागलं, निबर रान लागलं दाताला ह्या शेंड्याला की बरोबर ते असं दाबायचं काम करतं. दाबल्यानंतर ती सेटिंग लावलेली असते, त्यावेळेस ही सेन्सर ही आहे बघा, पिन आहे आतमध्ये, ती पिन आतमध्ये दाबली असते, ही त्याला भुशायसाठी वर्किंग होण्यासाठी. ही ते एक पिन आहे आणि ही वर उचललं जातं, ती सेन्सर काम करतं सस्पेन्शन, ते ऑटोमॅटिक वर उचललं जातं, हायड्रोलिक होतं. ही सिस्टीम आहे असं आहे.
मंडळी नमस्कार. सध्या शेतकरी राजा बळीराजा ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेती करायला लागलाय. क्वचितच काही ठिकाणी बैलाच्या सहाय्याने पारंपरिक शेती त्या ठिकाणी होते. बदलत्या काळानुसार शेतकरी राजाही आता बदलायला लागलाय. शेतीमध्ये वेगवेगळी संसाधनं, वेगवेगळी साधनं त्या ठिकाणी यायला लागली आणि या साधनांमुळे शेती पूर्वी जी कठीण वाटणारी शेती होती आता ही शेती सोपी व्हायला लागली. माझ्यासोबत नवक्रांती ॲग्रो कंपनीचे नवनाथ देठे आहेत. मंडळी, नवनाथ देठे आणि त्यांचे बंधू प्रवीण देठे हे दोघी शेतकऱ्याची मुलं. या दोन्ही शेतकऱ्याच्या मुलांनी, देठे बंधूंनी पंढरपूर शहरामध्ये नवक्रांती ॲग्रो सेल्स नावाचं एक दुकान त्या ठिकाणी काढलं आणि या दुकानामध्ये जवळपास लहान मोठी 200 ते 250 शेतीविषयक त्या ठिकाणी अवजारं विक्रीचं काम हे देठे बंधू या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून करताय. देठे बंधूंकडे सध्या हिंदुस्तान ट्रॅक्टरची एजन्सी त्या ठिकाणी आहे. हिंदुस्तान ट्रॅक्टर पूर्वी भारतामध्ये या ट्रॅक्टरला फार मोठी डिमांड होती, पण कालांतराने हा ट्रॅक्टर बंद पडला होता. आता पुन्हा 60 ते 65 वर्षानंतर हिंदुस्तान ट्रॅक्टर बाजारामध्ये आला आहे आणि शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये हा ट्रॅक्टर दाखल झाला आहे. हा ट्रॅक्टर पूर्वी जसं म्हटलं जायचं की ज्या शेतकरी दारामध्ये बुलेट तो शेतकरी राजा, मोठा शेतकरी तो शेतकरी राजा, समाधानी शेतकरी असं म्हटलं जायचं, तसं या ट्रॅक्टरबद्दल पण होतं. हिंदुस्तान ट्रॅक्टर ज्या शेतकऱ्याच्या दारामध्ये आहे तो शेतकरी सदन शेतकरी मानला जात होता. आता हा ट्रॅक्टर पुन्हा एकदा बाजारामध्ये आलाय. ट्रॅक्टरला मोठी मागणी त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडे वाढते. हिंदुस्तान ट्रॅक्टरचे 4 ते 5 विविध प्रकारचे मॉडेल देठे बंधूंकडे त्या ठिकाणी विक्रीसाठी आहे. नेमकं या ट्रॅक्टरचं वैशिष्ट्य काय, इतर ट्रॅक्टरपेक्षा हा ट्रॅक्टर ताकदवान कसा आहे, शक्तिशाली कसा आहे, ही सगळी माहिती ट्रॅक्टर विक्रेते नवनाथ देठे यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
बऱ्याच वर्षानंतर हा ट्रॅक्टर आला, कितीतरी वर्ष.
आता बघा, जवळजवळ 60 ते 65 वर्ष झालं की जुनी कंपनी हिंदुस्तान, त्यावेळेस हिला जिटरचं इंजिन होतं आणि त्यावेळेस मार्केटमध्ये हा ट्रॅक्टर नवीन म्हणजे असा होता की जवळ कोणाकडं जुन्या शेतकरी बांधवांना जर विचारलं की हिंदुस्तान, तर हिंदुस्तान म्हटलं का पहिल्यांदा हिंदुस्तान ट्रॅक्टर आठवायचं. आणि मग ते त्या ट्रॅक्टरचं वैशिष्ट्य असं की तो नाही म्हणलं तर तुमच्याकडे 4-5 ट्रॅक्टर जर असतील तर हा एकटा फडातून ट्रॉली बाहेर काढणार.
बर.
म्हणजे असा हा ताकदीला एक नंबर ट्रॅक्टर. दुसरी गोष्ट ॲव्हरेजला एक नंबर. आता पूर्वी कसं थोडं ॲव्हरेज कमी होतं याला, परंतु आता कंपनीनं रिलॉन्चिंगमध्ये ह्याला ॲव्हरेज वाढवलेला आहे.
बर.
ॲव्हरेज बरोबर ताकद पण तीच ठेवलेली आहे. आणि असा हा ट्रॅक्टर शेतकरी बांधवांसाठी 60 वर्षानं म्हणजे राजा ट्रॅक्टर, शेतकऱ्यांनी म्हणजे ट्रॅक्टरमधला सगळ्यात राजा काय तर ट्रॅक्टर म्हणजे हिंदुस्तान, हिंदुस्तान 60.
हिंदुस्तान. हां.
तर असा हा ट्रॅक्टर आता ह्याच्यामध्ये हायटॉर्क म्हणून एक मॉडेल आहे.
बर.
म्हणजे जे असं मॉडेल आहे की तुम्हाला कुठलाच ट्रॅक्टरला ते ऐकत नाही. मार्केटमध्ये जेवढे ट्रॅक्टर, मी म्हणून सांगत नाही, पण शेतकरी स्वतः सांगतात की जुने शेतकरी की हा ट्रॅक्टर म्हणजे सगळ्या ट्रॅक्टरचा थोडक्यात बाप म्हणलं तर चालेल, म्हणजे थोडक्यात.
हां.
कारण का हा ट्रॅक्टरला तोड नाही. ट्रॅक्टरबद्दल जास्त न बोलता याचा ॲव्हरेज एवढं आहे की याला लिफ्टिंग कॅपॅसिटी आहे ते जवळजवळ 250 किलोची लिफ्टिंग कॅपॅसिटी आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला इंजिनची क्वालिटी आहे ते एक नंबर इंजिन, भारतामध्ये एक नंबर इंजिन ह्याला वापरलेलं आहे.
बर.
आणि गिअरबॉक्स तर एकच नंबर आहे. अशा प्रकारचा हा ट्रॅक्टर शेतकऱ्याला 60 ते 65 वर्षानंतर नवीन ट्रॅक्टर आज खरेदी करायला मिळणार आहे.
किती मॉडेल आहे याच्या सध्या?
ह्याच्यामध्ये 6 मॉडेल आहेत एकूण.
बर.
आता हा जो आहे तो 531 मॉडेल आहे. त्यानंतर 535, 545, 550 असे विविध प्रकारचे. आता ह्याला बघा 6 वर्षाची वॉरंटी दिली, म्हणजे भारतामध्ये अजून कुठल्याच कंपनीकडे एवढी वॉरंटी नाही.
बर.
म्हणजे ह्या ट्रॅक्टरला ट्रॅक्टर 531ला दिलेले आहे. तर असं हे ट्रॅक्टर म्हणजे 60 वर्षा 65 वर्षानंतर पहिल्यांदा आपल्या पंढरपूरमध्ये नवक्रांती ॲग्रो एजन्सी या ठिकाणी शेतकऱ्यांना खरेदी करायला मिळणार आहे.
तुम्ही आता ज्यांनी विकत घेतलं असेल त्यांना काय अनुभव आलाय?
आता आपण इथं बंडीशेगावला कदम म्हणून आहेत आणि किंवा आटपाडीला एक आहे, त्यांनी पण ट्रॅक्टर घेतला होता.
बर.
तर त्यांची टोळी आहे, त्या टोळीमध्ये फडातून जर एखादा ट्रॅक्टर बाहेर काढायचं म्हणलं जास्त टनाचा जास्त ह्याचा, तर सगळे ट्रॅक्टर लावून बघितले त्यांनी, कुणालाच बाहेर निघाला नाही.
जास्त टनाचा. हां. बर. बर.
परंतु हा ट्रॅक्टर ज्यावेळेस त्यांनी लावला त्यावेळेस सहजगत्या ह्यानं ट्रॉली फडातून बाहेर काढली. म्हणजे असं शेतकरी स्वतः सांगतात, आम्ही सांगण्यापेक्षा. तर तो इतका ट्रॅक्टर मालक खुश आहे की मला ज्या ठिकाणी चढ आहे अशा ठिकाणी 2-2 ट्रॅक्टर मला लावावं लागत होते, तर त्या ठिकाणी हा एकटा काम करतो.
ह्याचं अजून इतर वैशिष्ट्य काय?
इतर वैशिष्ट्यमध्ये
शक्तिशाली आहे, ताकदवान आहे.
स्पेअर पार्ट वगैरे मग कसं?
आता काय होतंय, बऱ्याच कंपन्या ट्रॅक्टर विकतात परंतु पार्ट ठेवत नाही. परंतु आपल्या नवक्रांती ॲग्रो आणि आपलं वैशिष्ट्य असं आहे की 2011 पासून हा व्यवसायामध्ये असताना आपण मेन म्हणजे स्पेअर पार्टला जपलेला आहे.
बर.
शेतकरी बांधवांना ही वस्तू त्यांच्याकडे जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांना सर्व्हिस देऊ आणि स्पेअर पार्ट देऊ. आणि ह्याचे सगळे स्पेअर पार्ट आपल्या नवक्रांती ॲग्रो एजन्सी पंढरपूर या ठिकाणी तुम्हाला भेटतील.
रेंज कशा आहे किमतीच्या याच्या?
किंमत जर बघितली, ह्याला सध्या डिस्काउंट ऑफर चालू आहे. 9.5 लाख रुपयाचा ट्रॅक्टर आता एक सगळ्यात मोठा ट्रॅक्टर 9.5 लाख रुपये किंमत.
मोठा, सगळ्यात मोठा ट्रॅक्टर. किती HPचा हा?
हा एकूण त्याची 60 HP ताकद आहे, परंतु गव्हर्नमेंट अप्रुव्हल ह्याला 50 HP पर्यंत मिळतं, कारण हा BS6 मॉडेलमध्ये येत नाही, हां त्याच्या खालच्या मॉडेलमध्ये येतो.
बर बर बर. नवीन बर हां बर.
आता BS6 घ्यायचं म्हणलं तर त्याला वायरिंग वगैरे जास्त आहे. शेतकरी म्हणतात की रानामध्ये बंद पडला, सेन्सर बिघडला तर काय करायचं, म्हणून हा ट्रॅक्टर बिगर सेन्सरचा, बिगर वायरीचा एक नंबर ट्रॅक्टर आहे.
बरोबर. हां हां.
आणि ताकदीला तुम्हाला 60 HPला कुठंच कमी नाही, परंतु गव्हर्नमेंटने ह्याला मान्यता 50ची दिलेली आहे.
बर. दिलेली. डिस्काउंट वगैरे याला आहे का?
ह्याला 1 लाख रुपये डिस्काउंट आहे. 9.5 लाख रुपयाचा ट्रॅक्टर फक्त 8.5 लाख रुपयाला त्यांना इन्शुरन्स पासिंग सगळं करून आम्ही देतोय.
आणि इतर लहान मॉडेल?
इतर लहान मॉडेल 6 लाख आहे, त्यानंतर 7 लाख आहे. ह्यांच्यात 15 HP पण आहे, छोटा एकदम 15 HP पण आहे.
बर, लहानपण आहे.
म्हणजे 15 आहे, 25 आहे, म्हणजे सगळी रेंज हिंदुस्थाननं काढलेली.
कुठली कुठली कामंही करतात मग शेतामध्ये?
शेतीमध्ये तुम्हाला सांगतो की फण पाळी असेल, तुमची नांगरणी असेल, रोटरणी असेल आणि तुम्हाला ऊस वाहतुकीला आणि पुढच्या फळीला सगळ्यात जास्त चालतो. म्हणजे तुमच्या उदगीर या भागामध्ये पुढच्या फळीला तर एकच नंबर ट्रॅक्टर चालतो, म्हणजे रानाची लेवल करण्यासाठी.
बर. तुम्ही आता इतर बी मॉडेलचे ट्रॅक्टर विकत होता, त्यात आणि याच्यात काय फरक जाणवला तुम्हाला?
इतर मॉडेलमध्ये काय थोडी ताकदीला कमी येतो, ताकद महत्त्वाची शेतकरी बांधवांनी, कारण काय काय आता नदीकाठ जो भाग आहे, आता आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये नदीकाठला जमिनी ज्या आहेत फार हार्ड आहेत, मग त्या ठिकाणी किती जरी मोठा ट्रॅक्टर तुम्ही नेला तर नांगरटीला तो चालत नाही किंवा लोडवर येतो.
बर. बर.
तर हा ट्रॅक्टर नांगरटीला सहजगत्या नदीकाठची कितीही कठीण जमीन तर तो ओढतो.
आणि डिझेल वगैरे किती लागतं मला?
साधारणतः नांगरटीला तुम्हाला सांगतो की 9 लिटर, 9 ते 10 लिटरपर्यंत डिझेल खातो हा ॲव्हरेज.
म्हणजे ॲव्हरेजच्या बाबतीत पण चांगला आहे.
आणि पण जिथं कठीण रान असेल तिथं 11-12 पण खाईल.
बर.
म्हणजे नांगरट ही डिझेल ॲव्हरेज हे रानावर अवलंबून आहे.
तुमच्या दुकानामध्ये कुठल्या कुठल्या वस्तू तुम्ही शेती उपयोगी विकता?
आपल्याकडे कसं आहे की आपल्याकडे साधारणतः ब्रश कटरपासून किसान कोळपा असेल, पॉवर विडर असेल, अशा जवळजवळ 250 ते 300 वस्तू आपल्या शेतकरी बांधवांसाठी काय झालेलं आहे की हळूहळू काळाच्या ओघामध्ये माणसाला काम करण्याची प्रवृत्ती राहिली नाही.
हं. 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 हं.
म्हणण्यापेक्षा माणसाला मजूर भेटत नाही.
हं.
शेतीला जर मजूरच नाही भेटला तर शेती परवडत नाही.
हं.
आणि शेतीला जर परवडायचं असं करायचं असेल तर मजुराला पर्याय म्हणून शेतीला आधुनिक अवजारांची जोड द्यावी लागेल. आणि आधुनिक अवजार आपल्या दुकानामध्ये सगळे भेटतात.
हं.
आणि दुसरी एक अशी मला गोष्ट आवर्जून शेतकरी बांधवांना सांगायची आहे की आपण शेतीमध्ये जी रासायनिक खतं वापरतो, रासायनिक भडीमार करतो आणि मग त्याचा जे काय दुष्परिणाम आहे ते आपल्या मानवी शरीरावर, मानवी जीवनावर होत चाललेला आहे.
हं. हां, भडीमार भडीमार टाकतो आपण. हां, हां.
माणसाचं आयुर्मान घटत चाललेलं आहे. त्यासाठी आधुनिक अवजारं आपल्या शेतीमध्ये जर आपण वापरली तर नक्कीच जे काही रासायनिक आहे ते कमी आपण वापरू म्हणण्यापेक्षा ते नाही वापरलं तर विषमुक्त शेतीत आपण अवजारांच्या माध्यमातून, आधुनिक अवजाराच्या माध्यमातून शेती केली तर सर्व मानवजातीचं कल्याण होणार आहे.
आता ह्या ट्रॅक्टर तुम्ही आता दिला, इतर ट्रॅक्टरांचाही फरक तुम्ही सांगितला, मग ट्रॅक्टरमध्ये कोणत्या मॉडेलला जास्त मागणी?
आता मला असं म्हणायचं नाही की माझाच ट्रॅक्टर घ्यावा, त्यांनी सगळ्या ट्रॅक्टरचं त्यांनी
बरं. नाही, हिंदुस्थानच्या जी व्हरायटी आहेत वेगवेगळ्या त्याच्यामध्ये
हिंदुस्थानमध्ये सगळ्यात टॉप म्हणलं तर हिंदुस्थान 60 हा एकच नंबर मागणी याला.
60ला. बरं.
त्यानंतर मग 550, 531. आता हे पण ट्रॅक्टर चालतो की ज्यांना नांगरट आणि छोटी शेती आहे त्यांच्यासाठी हा बागामध्ये सुद्धा चालतो.
बरं.
सगळीकडे 531 मॉडेल चालते.
तुम्ही साहित्य विकताना डेमो करून देतात त्या साहित्याचं, म्हणजे काय आहे नेमकं?
काय झालं, आपलं इथून एक 20 किलोमीटर गाव धोंडेवाडी म्हणून गाव आहे.
बर बर बर.
मग शेतकरी बांधवांना आम्ही काय करतो की अगोदर बाबा हा ट्रॅक्टर किंवा हा वस्तू किंवा हां त्याची आपण आधी चव चाकली पाहिजे.
कुठली वस्तू दुकानातली? हां.
म्हणजे साखर गोड आहे का, आपण अगोदर खाल्ली तर सांगेल ना.
बर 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 बर.
मग आम्ही काय करतो, आमच्या शेतामध्ये पॉवर विडर, ब्रश कटर हे जे आधी डेमो काढतो की कसं चालतं बाबा, काय घोटाळा होतोय किंवा कसं चालवायचं, ह्याचं टेक्निक आत्मसात अगोदर आम्ही करतो आणि मग शेतकऱ्याला सांगतो की बाबा ही वस्तू अशा पद्धतीनं चालवा किंवा ही वस्तू अशी चालती, किंवा त्याला काय अडचण असेल किंवा त्या गोष्टीला काय अजून इम्प्रूव्हमेंट करायचं असेल तर कंपनीला सुद्धा सल्ला.
हं, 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 हं. बर बर. हं, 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 हं.
आम्ही एवढे मोठे नाही पण कंपनी आम्हाला विचारते बाबा ही वस्तू तुम्ही वापरा बघा काय बदल करायला पाहिजे असं विचारते.
बरोबर. काय बदल करायला पाहिजे? हां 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 हां. म्हणजे नुसतं तुम्ही वस्तू विकत नाही, तर वस्तूचा डेमो करून ती वस्तू विकता.
नाही, वस्तू विकण्यात अर्थच नाही ना.
बर.
शेतकऱ्याला ही वस्तू आहे घेऊन जावा, मग कशी चालते आपल्यालाच आधी कळलं नाही तर कशी विकायची असं.
हां हां. वस्तू विकल्यानंतर बी तुम्ही शेतकऱ्यांच्या घरी जातात म्हटलं, काय नेमकं?
हां, काय होतं, वस्तू विकली परंतु त्यानं घरी बसून ठेवली का चालते का हे पण बघितलं पाहिजे.
हं, हं,
कारण बऱ्याच वेळा असं होतं की दुकानदार वस्तू विकली का त्याचा संबंध संपला, पण आमचा संबंध तिथून चालू होतो.
हं. बर बर.
कारण शेतकऱ्याला वस्तू दिल्यानंतर त्याचा फीडबॅक काय आहे किंवा ती वस्तू चालते का, मग चार लोक घेणार आहेत.
हं, हं, हं,
म्हणजे एक समाधानी ग्राहक तुम्हाला 10 समाधानी ग्राहक मिळवून देतो, पण एक जर ग्राहक तुमचा नाराज असेल तर तुम्हाला गिराईक मिळणार नाही.
हं, हं. हिंदुस्तान ट्रॅक्टर 60 ते 65 वर्षानंतर भारतात आलं आणि ती तुमच्याकडे आता पंढरपूरमध्ये एजन्सी आहे, काय वाटतं तुम्हाला, समाधानी आहात का?
समाधान म्हणजे एक नंबर समाधान आहे का तर अख्ख्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याकडेच डीलरशिप आहे पंढरपूर तालुक्यामध्ये, मी बघितलं.
हं, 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 हं.
आणि दुसरं एक असं वैशिष्ट्य की ह्याची डीलरशिप घ्यायला लय काय लागत नाही, पण तो हा ट्रॅक्टरचं एक मला आवड आहे की जुनं ते सोनं.
बर. हं. जुनं ते सोनं. हां, बरोबर.
म्हणजे आज मला भरपूर माझे शेतकरी बांधव आहेत की ते गायकवाड आबा म्हणून उंबरगावचे आहेत, ते पण म्हणले की हा ट्रॅक्टर म्हणजे एक नादच करायचा नाही, हा ट्रॅक्टर ज्याच्या दारात आहे त्याला थोडक्यात की
हं, हं, हं,
एक त्याचा क्रेजचा विषय, हां, श्रीमंत शेतकऱ्याचं लक्षण आहे.
श्रीमंत शेतकरी, श्रीमंत शेतकरी, रुबाबदार शेतकरी, रुबाबदार शेतकरी.
हा रुबाबदार शेतकरी म्हणजे आपल्या दारात जरी ट्रॅक्टर उभा असला तरी सुद्धा ते समाधानी आहे शेतकरी.
हां हां तुम्ही आता विक्री करताय, मग समाधान आहेत का? जे शेतकरी घेऊन गेले ते त्यांचा काय रिस्पॉन्स?
एक नंबर. ते स्वतः तर मला असं शेतकरी सांगितलं की फडातून 5 ट्रॅक्टर त्यानं लावलं, इथं दिगंजीचा शेतकरी, तर 5 ट्रॅक्टर लावल्यानंतर मी त्यांचा नंबर पण प्रेक्षक, हां, 5 ट्रॅक्टर लावले ते 5ही त्या ट्रॅक्टरने काढू शकले नाही, पण हा ट्रॅक्टर एकट्यानं ट्रॉली बाहेर काढली.
हां म्हणजे तेही शेतकरी समाधानी. तर मंडळी, आपण पाहिलं नवक्रांती ॲग्रो कंपनीचे हे नवनाथ देठे, प्रवीण देठे आणि नवनाथ देठे दोन्ही बंधू या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारचं साहित्य विकण्याचं काम या ठिकाणी करताय. शेती उपयोग साहित्य या ठिकाणी विकताय आणि जुनं ते सोनं असं म्हणत हिंदुस्तान कंपनीने पुन्हा हा ट्रॅक्टर हिंदुस्तान नावाचा त्या ठिकाणी भारतामध्ये आणला, महाराष्ट्रामध्ये आणला. आणि हा ट्रॅक्टर इतर ट्रॅक्टरांपेक्षा शक्तिशाली आहे. का शक्तिशाली आहे? नवनाथ देठे यांनी एक उदाहरण सांगितलं की अनेक ट्रॅक्टर त्या ठिकाणी ऊसाच्या फडामध्ये लावले, पण हिंदुस्तान गेल्यानंतर या हिंदुस्तानने फसलेली ती ट्रॉली जी होती ऊसाने भरलेली, ती ट्रॉली एकट्याने त्या ठिकाणी बाहेर काढली. म्हणजे 30 ते 32 टनापर्यंतची भरलेली ऊसाची ट्रॉली हा हिंदुस्तान एकटा ओढू शकतो, एवढी ताकद आता हिंदुस्तान ट्रॅक्टरमध्ये आहे. ज्या शेतकऱ्याच्या दारामध्ये हा ट्रॅक्टर पूर्वी होता, राहायचा, तो शेतकरी सामर्थ्यशाली शेतकरी, तो शेतकरी बलवान शेतकरी, त्या शेतकऱ्याबद्दल समाजामध्ये, त्या शेतकऱ्याबद्दल गावामध्ये मोठा मान सन्मान असायचा. आता तोच ट्रॅक्टर फिरून पुन्हा एकदा भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये रिलॉन्च करण्याचं काम हिंदुस्तान कंपनीने केले. हा ट्रॅक्टर शक्तिशाली आहे. या ट्रॅक्टरच्या माध्यमातून शेतकरी बांधव शेती करून आपली शेती त्या ठिकाणी चांगली विकसित करू शकतो आणि त्यांना सहकार्य करण्याचं काम देठे बंधू आपल्या दुकानाच्या माध्यमातून या ठिकाणी करताय. मंडळी, असेच नवनवीन यशोगाथा, असेच नवनवीन शेतीविषयक हटके व्हिडिओ आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.